Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि उपसभापतींनी राजीनामा दिल्यानं या दोन्ही पदासाठी 24 जून रोजी संचालक मंडळाची सभा होत आहे. सभापती पदासाठी जनसुराज्यमधून तिघे जण इच्छुक असले तरी प्रकाश देसाई यांची दावेदारी प्रबळ मानली जाते. तर उपसभापती पदासाठी राष्ट्रवादीकडून सोनाली पाटील यांना संधी दिली जाईल अशी चर्चा आहे.
Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती भारत पाटील भुयेकर आणि उपसभापती शंकर पाटील यांनी राजीनामा दिलाय. रिक्त झालेल्या सभापती उपसभापती पदासाठी जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. या निवडणुकीसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून शहर उपनिबंधक प्रिया दळणर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार बाजार समितीचे सचिव जयवंत पाटील यांनी 24 जून रोजी सभापती उपसभापती निवडीसाठी संचालक मंडळाची सभा बोलावली आहे. बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर PN Patil गटाच्या भारत पाटील भुयेकर यांना सभापतीपदाची संधी पहिल्यांदा मिळाली. आता सभापतीपद जनसुराज्यकडे जाईल. सभापतीपदासाठी प्रकाश देसाई, पांडुरंग काशीद आणि शंकर पाटील इच्छुक आहेत. मात्र आमदार विनय कोरे यावेळी प्रकाश देसाईंना संधी देतील असं दिसतंय. तर उपसभापतीपद राष्ट्रवादीकडे जाणार आहे. उपसभापतीपदासाठी राष्ट्रवादीत अनेक जण इच्छुक आहेत, पण सोनाली पाटील यांना उपसभापतीपदाची संधी मिळण्याची दाट शक्यता आहे.